नमस्कार, मी संदीप कसालकर, Bharat चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत मुंबईतील जोगेश्वरी पूर्व विधानसभा क्षेत्रातील आगामी निवडणुका आणि त्यात चाललेल्या राजकीय चुरशीबाबत. जोगेश्वरी पूर्व विधानसभा क्षेत्रात राजकीय पक्षांमध्ये उमेदवारीसाठी चढाओढ सुरू आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय नेते आणि कार्यकर्ते सक्रिय झाले आहेत. एकीकडे शिवसेना ठाकरे गटाचे जुने नेते कार्यरत आहेत, तर दुसरीकडे शिंदे गटाचे खासदार रवींद्र वायकर यांच्या पत्नीने देखील उमेदवारीची इच्छाशक्ती व्यक्त केली आहे. याबरोबरच शिंदे गटाचे प्रवीण शिंदेही आहेत. भाजपमध्येही चुरशीच्या वाटाघाटा सुरू आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष संतोष मेढेकर आणि नगरसेविका उज्ज्वला मोडक यांच्यामध्ये उमेदवारीसाठी थोडा वाद आहे. या उमेदवारांच्या पाठिंब्यासाठी पक्षाचे कार्यकर्ते जोरदार प्रचार करत आहेत. राजकीय पक्षांच्या आत असलेल्या या चुरशीमुळे जोगेश्वरीच्या नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. प्रत्येक उमेदवाराच्या मागे त्यांचे स्वतःचे जनसंपर्क आहेत आणि जोगेश्वरीच्या लोकांसाठी नेमकं कोणाला निवडायचं हा एक गंभीर प्रश्न आहे. अशा परिस्थितीत उमेदवारांचा सामना केवळ एकमेकांशी नाही तर स्थानिक समस्यांनाही करावा लागणार आहे. जल, वीज, रस्त्यांची स्थिती आणि विकासाच्या मुद्द्यांवर त्यांचे विचार महत्वाचे ठरतात. या सर्व गोष्टींवर जनतेचं लक्ष असणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे शैलेश परब आणि बाळा नर यांच्यासारखे नेते या आधीच्या कार्यकाळात जोगेश्वरीकरांच्या समस्यांवर लक्ष ठेवून आहेत. त्यांचं स्थानिक जनसंपर्क व कामगिरीचं कौतुक केलं जात आहे. तर भाजपाच्या संतोष मेढेकर आणि उज्ज्वला मोडक यांची पार्श्वभूमी देखील जोगेश्वरीच्या विकासात महत्वाची भूमिका बजावते. शिवसेना ठाकरे गटातून नुकतेच प्रवेश केलेले माजी नगरसेवक प्रवीण शिंदे यांचाही जनसंपर्क खूप मोठा आहे आणि जनसामान्यांचे एक आवडते नेते म्हणून देखील त्यांची ओळख आहे. ते कुठेतरी नाराज झाले असल्याचे नागरिकांकडून ऐकण्यात आले आहे. कारण राजकारणाच्या या किचकट प्रवासात आपल्याला संधी मिळेल का असा प्रश्न सध्या त्यांना पडलाय. असो, शेवटी राजकारण आहे, कुणाचे तारे चमकणार हे शेवटी जनतेच्याच हातात आहे. या साऱ्या उलथापालथीत जोगेश्वरीच्या नागरिकांचे नेमके मत कोणत्या उमेदवारावर जाईल हे पाहणं खूपच महत्वाचं आहे. प्रत्येक उमेदवाराची कार्यक्षमता, जनसंपर्क आणि स्थानिक विकासात त्यांची भूमिका हे सर्व गोष्टींवर आपल्या मतांचा आधार असेल. तर आपण या निवडणुकीत कोणाला मतदान करणार आहात? तुमचं मत कोणत्या उमेदवाराबाबत आहे? तुमच्या विचारांची नोंद कमेंट्समध्ये सांगा. तर या राजकीय पक्षांमधील सर्व महत्वाच्या घडामोडी आम्ही आपल्याला देत राहू. मी संदीप कसालकर तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा Bharat चोवीस तास.